अरे का म्हणते शांताराम भाऊ, तुमची पोरगी निरोप गिरोप आला नाही का यंदा? तर लग्न करतो म्हणे ना तुम्ही.
काय हो सरपंच साहेब, पाहणं चालू आहे, येते पोट्टे पाहते आणि चालले जाते, सांगत नाही ना काही नाही. एका पाहुण्यामागं 1000-1500 रुपयाचा खर्च आहे. चमचम आणा, गुलाबजामुन आणा, काम काही शेंड्यावर येऊन नाही राहिलं, लेकाचे फुकटचे पोहे खाऊन चालले जाते.
की ना शांताराम भाऊ, वेळच लागते.
एक आलता शेंड्यावर, पोट्टा इंजिनियर आहे म्हणे, पण म्हणत होता म्हणे का लावाची गॅरंटी घेता का? म्हटलं मी काय घेऊ लावाची गॅरंटी, मरे विचारून पुन्हा इंजिनिअरिंग केला का बाबा? उठ म्हटलं इथून लवकर. असं झालं बा ते. आपली काही एवढी काही अपेक्षा नाही की नोकरीवालाच पाहिजे बा, धंद्यावालाही असला 1000-1200 रुपये जरी कमवले तर बस आहे, तेवढेच कुठून येते.
बरं बरं शांताराम भाऊ.
हा नाही एखादा पोरगा चांगला धंद्यावालाही असला तर चालते, फक्त वयातला पाहिजे. आजकाल पोटे 38, 39 झालं तरी त्याचं लग्न नाही झालं, वयातला पाहिजे का 32-33च्या वयाचा.
बरं बरं पाहतो. मी काय म्हणतो शांत आहे, आपलं पोट्ट जमन का? इंजिनियर होईल आहे आपलं पोरगं इंजिनियर, जमन का? त्या पोट्टीसाठी पाय ना, पोट्टीला विचारून ठेवायला.
माया पोट्टीचं कुठं टेन्शन आहे सरपंच साहेब, मी जे म्हणन तेच करेन ते, माझ्या शब्दाच्या बाहेर थोडी नाही आहे ते. बरं मी शांतीला विचारून पाहतो काय म्हणते तर, नंतर मी तुम्हाला सांगतो. पाहिजे देखणीतलाच पोरगा आहे तर काही टेन्शन नाही, गावातल्या गावात बरं होऊन जाते बा म्हटलं.
तू या लक्षात असन तर पाय, माया काही म्हणणं नाही, माईके जबरदस्ती नाही बाबा, माया पोट्ट्याला तर कोणी पोरगी देते. तू या लक्षात असन तर सोयरीक कर, मी म्हणतो म्हणून नको करू सोयरीक. बहिणी गिहिणीला विचार, त्या पोरीला विचार, तर मग विचारून ये मग माझ्या घरी.
बरं सरपंच साहेब.